नाशिक जिल्ह्यामध्ये विविध बाजार समित्यांमध्ये, त्यातले त्यात लासलगाव पिंपळगावसह ज्या काही महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत तिथे लाल कांद्याची आवक मागच्या दोन तीन दिवसात प्रचंड झालेली आहे आणि या प्रचंड आवकेमुळे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव पडत आहेत, जुन्या कांद्याचे बाजारभाव पडत आहेत असा मेसेज सोशल मीडियाला व्हायरल होतो आहे. याबद्दल आपण समजून घेऊ, खरंच आवक वाढलेली आहे का आणि त्या आवकेचा जुन्या कांद्याशी काही संबंध आहे का लाल कांद्याच्या? नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे शनिवार, दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बोलता बोलता हा आठवडाही संपला आणि कांद्याचे जे बाजारभाव आहे, विशेषतः उन्हाळी कांद्याचे, ते या आठवड्याच्या सुरुवातीला जे सरासरी चौदाशे रुपये होते नाशिकमध्ये किंवा पंधराशे रुपये होते, ते कमी कमी होत साधारण अकराशे रुपये किंवा हजार रुपयांवर आलेले आहेत आजच्या दिवसाचा विचार करता. या सगळ्या याच्यामध्ये कांद्याची जी आवक होती आहे मागच्या दोन आठवड्यात, विशेषतः दिवाळीनंतर कांद्याची जी आवक झाली ती साधारण तीन लाख चार लाख क्विंटल संपूर्ण राज्यामध्ये व्हायची. या आठवड्यात मात्र त्या आवकेमध्ये बऱ्यापैकी घट होऊन ती अडीच लाख दोन लाख आणि आज तर एकदम पासष्ट हजार इथपर्यंत आलेली आहे. ती आवक कशी आहे किंवा एकूण काय आहे ते आपण समजून घेऊया सर्वात आधी, आणि त्याच्यानंतर खरंच लाल कांद्याचे द दर वाढले किंवा लाल कांद्याची आवक वाढले म्हणून उन्हाळी कांद्याचे दर पडतायत का? तर आधी माझ्यासमोर जो मेसेज आहे तो मला शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहे आणि स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष आहेत निलेश शेडगे, हे श्रीरामपूरवरनं त्यांनी तो पाठवलेला आहे. तिथल्या अहिल्यानगरच्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला तो फिरतोय, तो मी वाचून दाखवतो. सर्व शेतकऱ्यांना कळविण्यात येते की नाशिक जिल्ह्यात लाल कांद्याची आवक वाढल्याने गावरान कंसात उन्हाळी कांद्याचे भाव कमी झाले आहेत. त्याचा परिणाम अहिल्यानगर जिल्ह्यातील कांदा मार्केटवरील बाजारभावात होत आहे. त्यामुळे कांद्याचे बाजारभाव कमी झाले आहेत याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आता हा कोण महाभाग आहे? हा आडत्यांचा दलाल आहे की व्यापाऱ्यांनी ठेवलेला माणूस आहे की चाळीस पैसेवाला पोस्टवाला आहे की जो चाळीस पैसे दिले की ट्रोलिंग करणं किंवा चुकीचे मॅसेज पसरवणं एका मॅसेजच्या बदल्यात पूर्वी करायचे लोक. आजही अनेकांना रोजगार नसल्यानं ते लोक असे चाळीस पैशाच्या बाबतीत करतात. काही यूट्यूबर पण वेगवेगळ्या चॅनलला कोणी चांगली माहिती दिली की आपल्या चॅनलवर त्यांना ट्रोल करतात, चाळीस पैसे पन्नास पैसे असा दर असला पाहिजे. तर तो वेगळा विषय आहे. तर यानं हा जो मेसेज पाठवला आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये एकतर कोणीतरी अफवा पसरवायची असेल किंवा त्याचा काय वेगळा हेतू असेल, राजकीय हेतू असेल, त्यालाच माहिती आहे, जे काही असेल ते.
आता या सगळ्या याच्यामध्ये शेतकरी संघटना सावध झालेल्या आहेत, ते त्यांच्या पद्धतीने जागृती करत आहेत. शेतकऱ्यांनाही माहिती आहे की पावती व्हायरल होते आणि मेसेज व्हायरल होते तेव्हा फार लक्ष द्यायचं नसतं, तरी पण कुठेतरी काळजी वाटते. म्हणून आजच्या या व्हिडिओचा प्रपंच आहे. आपण सर्वात आधी संपूर्ण जिल्ह्यामध्ये जी आवक झाली कांद्याची, नगर असेल, नाशिक असेल, लाल कांद्याची, ती कशी होते ते आपण बघूया. आज बावीस तारखेला नाशिक जिल्ह्यातली लाल कांद्याची आवक आहे फक्त तीनशे क्विंटल. सर्वसाधारण जे दर आहेत ते एकोणावीसशे पन्नास आहेत. काही ठिकाणी चांदवडला बेचाळीसशे रुपये गेलेले आहेत. हे बिजवाईचे कांदे आहेत, ठीक आहे. एकवीस तारखेला म्हणजे काल होती एकशे वीस क्विंटल, वीस नोव्हेंबरला सातशे सात होती, एकोणावीस नोव्हेंबरला होती सहाशे सहासष्ट, अठरा नोव्हेंबरला होती चा सहाशे पन्नास, सतरा नोव्हेंबरला होती साधारण चारशे चौदा, सोळा पंधराचे काही आकडे नाही आहेत. आणि म्हणजे खरी जी सुरुवात झाली ती सतरा तारखेपासून झाली. सरासरी नाशिक जिल्ह्यामध्ये दररोज जो जो लाल कांदा येतो आहे तो साधारण साडेतीनशे ते चारशे क्विंटल येतो आहे. हेच कारण आहे की काही व्यापाऱ्यांनी आणि त्यांच्या प्रतिनिधींनी एक खाजगीतली माहिती अशी सांगितली ॲग्रो शिवारला की आता काय होतं आहे की लाल कांद्याची आवक तर सुरू होईल, लाल कांदा काढायला सुरुवात झाली आहे, यंदा त्याला उशीर होतो आहे, पण ती वाढावी म्हणून काही ठिकाणी आम्ही बाजारभाव थोडेसे वाढवत आहोत. म्हणजे आता हे वाढवतायत, पाडत नाही आहे त्या सगळ्या याच्यामध्ये. आता नगर जिल्ह्यामधले लाल कांदा आपण मागे चर्चा केली, पण तो किती येतोय? सोळा पंधरा तारखेला होता पाचशे सत्तर, सोळा तारखेला होता सहाशे एक्केचाळीस, सतरा तारखेला होता एकतीसशे साठ आणि आता बावीसशे, अजून बावीसशे नोंद झालेली नाही आहे, एकवीसपर्यंत होता पस्तीसशे बासष्ट. सरासरी तुम्ही जर हे लाल कांद्याची एकूण सगळी परिस्थिती बघितली, आवक बघितली, तर ती साधारण नगर जिल्ह्यामध्ये दररोज तीन ते साडेतीन हजार आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आता तुम्हाला मी सांगितलंच आहे. आता नाशिक जिल्ह्यातली आवक जर सरासरी चारशे तीनशे चारशे अशी असेल तर एकूण संपूर्ण महाराष्ट्राच्या तुलनेत ही किती आहे ते आपण बघूया. आता महाराष्ट्रामध्ये कांदा किती येतोय दररोज ते बघा, किती, जसं मी म्हणालो की घसरलेले बा आवक आहे. आज साधारण दुपारी पाच म्हणजे साडेचार वाजेपर्यंतचं चित्र आहे, पासष्ट हजार एकशे शहाऐंशी क्विंटल आली आहे. ही अपडेट होईल. काल आवक होती दोन लाख दहा हजार, वीस तारखेला आवक होती दोन लाख त्रेचाळीस हजार, एकोणावीस तारखेला होते दोन लाख एक्केचाळीस हजार, खरं तर दोन लाख चाळीस हजार पाच पाचशे काहीतरी होते, पण आपण दोन लाख एक्केचाळीस धरूया. अठरा तारखेला होती दोन लाख पन्नास हजार, सतरा तारखेला होती दोन लाख पंच्याण्णव हजार, सोळा तारखेला रविवार हे असल्यानं छप्पन्न हजार आणि पंधरा तारखेला एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार अशी होती. तर एकूण ही आवकेची अशी स्थिती आहे की ती साधारण या आठवड्यामध्ये, मागच्या आठवड्यात ती कमी होती, घटताना दिसते आहे, तीन लाखापेक्षा कमी आहे. आता तीन लाखापेक्षा कमी असेल तर मागे मी म्हणालो होतो की एक वेळ अशी येईल की मार्केटमध्ये गॅप तयार होईल. या संदर्भात आपण हे करणार आहोत. खरीपाचा कांदा खराब झालेला आहे, लेट खरीपाचा कांदा खराब झालेला आहे आणि उन्हाळी कांदा आता संपत आलेला आहे. या सगळ्यानंतर खरीप लेट खरीपाचा कांदा किती खराब झाला, उन्हाळी कांदा किती शिल्लक आहे आणि पंधरा नोव्हेंबरनंतर काय बाजारभाव राहू शकतात याचे व्हिडिओ तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करून बघावे लागतील. तिथे अतिशय बारकाईनं सगळं दिलेलं आहे. पण आत्ताच्या हे स्थिती अशी लक्षात येते आहे. आपण कालचं जरी धरलं ती काल आवक होती एकवीस तारखेला दोन लाख दहा हजार आणि नाशिकमध्ये कांदा आलाय लाल कांदा फक्त एकशे वीस क्विंटल. आता दोन लाख दहा हजार कुठे आणि एकशे वीस क्विंटल कुठे, म्हणजे तो किती त्याच्यामध्ये गोण्या असतील किंवा काय असतील हे तुम्ही विचार करू शकतात. या सगळ्याचा परिणाम खरंच नगर जिल्ह्यातल्या किंवा नाशिक जिल्ह्यातल्या सुद्धा किंवा आणखी कुठल्या बाजार समितीतल्या उन्हाळी कांद्यावर होईल का, होतोय का? तर याचं उत्तर कुणी ज्याला कांद्यातलं कळत नाही असाही माणूस सांगेल की नाही हो, हे सगळं चुकीचं आहे. मग या अफवा पसरवणाऱ्यांपासून सावध राहा, वेळीच यांची तक्रार करा, सायबर क्राईममध्ये तक्रार करा किंवा बाजार समितीच्या सचिवांकडे तक्रार करा. सर्व शेतकऱ्यांनी एकत्र आल्याशिवाय होणार नाही. कोणीतरी मला म्हणालं की मग आम्ही कांदा लावायचा आणि असे संघर्ष करत राहायचं का? इलाज नाही. मागच्या काही वर्षापासून राजकारण बदललेलं आहे, हुकुमशाही वाढते आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये असं लोकं सांगतायत, आमचं काही मत नाही, आम्ही तर एकदम सगळं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं आहे असा आमचा विश्वास आहे त्याच्यातनं. तर हे थोडंसं काही गोष्टी जाऊ देत, पण या सगळ्या याच्यातनं सावध राहण्याची फार गरज आहे. कांद्याचे बाजारभाव पडत आहेत, मका, सोयाबीन, कापूस कुठलंही पीक घ्या, कशालाच बाजारभाव नाही आहे. आणि अशामध्ये फायदा फक्त दोन तीनच लोकांचा होतो. एक तर राजकारण्यांचा होतो, दुसरा व्यापारी, आडते, मध्यस्थ, बिचोलिये त्यांचा होतो. आता या सगळ्यांना तुम्ही प्रश्न विचारा तुमच्या बाजार समितीला आणि या सगळ्या याच्यातनं सावध राहा. त्यासाठीच हा व्हिडिओ होता. तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर जरूर कळवा. पण सध्या तरी नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याची आवक ही कमी होते आहे, ती जवळपास डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यानंतरच येईल आणि त्यानंतर बाजारभाव पडण्याऐवजी सुधारणार आहेत असं सांगितलेलं आहे आपण. व्यापाऱ्यांचं, निर्यातदारांचं तेच मत आहे. त्या संदर्भात डिटेल व्हिडिओ आपण उद्या सकाळी बघूया. तोपर्यंत जोडून राहा. धन्यवाद.